नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला भेटणार आहे. काव्या आता पार्थकडे चाललेली असते तर ती खूप म्हणजे खूपच खुश असते. नंदनीने देखील आता तिला परमिशन दिलेली असते. तर आता काव्या गेल्यानंतर नंदनी मात्र मनामध्ये म्हणत असते की काव्या जातीये याचा तर आनंदच आहे मला, पण तिथे तिला आणि जीवाला एकत्र बघून पार्थ राहू शकतील का, त्यांना कसं वाटेल असं आता ती मनामध्ये म्हणत असते आणि आता खूप असा ती विचार करत असते. तर दुसरीकडे आपल्याला पाहायला भेटतं की काव्या आता बॅग घेऊन आलेली असते देशमुखांच्या घरी कायमची राहण्यासाठी. तर आता पार्थ दरवाजा उघडतो तर काव्याला पाहून त्याला आता धक्काच बसतो. तर आता काव्या म्हणत असते की मला ना पार्थ देशमुख बरोबरच आता राहायचं आहे आणि आता ही फिसकरलेली मांजर तिच्या आर्किटेक्ट बोक्याला परत मिळवणारच असं म्हणून आता ती तिची ओढणी पार्थच्या तोंडावरती टाकून आता तिथून अशी पुढे ॲटिट्यूडमध्ये निघून जाते. पार्थ मात्र तिच्याकडे बघतच राहतो. दुसरीकडे सेम आपल्याला पाहायला भेटणार आहे की जीवासुद्धा त्याची बॅग घेऊन इकडे नंदनीकडे राहायला आलेला असतो आणि आता त्याला पाहून नंदनीच्या देखील पायाखालची जमीनच सरकते. तिला सुद्धा आता खूप मोठा धक्का येथे बसलेला आहे. तर तिला जीवा म्हणत असतो की बाद झाला आता हा लपंडाव, आता तूच माझा चांदवा, तूच माझा मितवा, तूच माझी रूम पार्टनर आणि तूच माझी लाईफ पार्टनर असं म्हणून तो सुद्धा आता खूप खुश झालेला असतो. आणि हे सगळं ऐकून नंदनीला मात्र धक्का बसलेला आहे. ती आता जीवाकडे आश्चर्यानेच बघत असते. आता काव्या आणि जीवा आता एकमेकांच्या पार्टनर बरोबर राहायला गेलेले आहेत. आता लवकरच ते त्यांचा रुसवा काढून आता त्यांना आपापल्या घरी घेऊन येणार आहेत. चला तर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज पटकन तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.